आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
पालघर-जिल्ह्यातील ऐतिहासिक जव्हार नगरीत दुसऱ्या वर्षी भव्य जगन्नाथ रथयात्रा संपन्न. शनिवार दिनांक अठ्ठावीस जूनला जगन्नाथ, बलराम, सुभद्रा देवी यांची दुसरी भव्य रथयात्रा जव्हार नगरीत याची देही याची डोळा या अनुभूतीसह अत्यंत भक्तिभावात पार पडली. रथयात्रेची सुरुवात राजे यशवंतराव मुकणे महाराज यांचा पुतळा येथून झाली. रथानं राम मंदिर आणि प्रगती प्रतिष्ठान मार्गावरून नगर परिक्रमा केली. या कार्यक्रमाचं आयोजन आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ, इस्कॉन, गोवर्धन इको व्हिलेज आणि जव्हारमधील स्थानिक भक्तगण यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आले. अतिशय सोप्या समर्पक भाषेत अभय गौरांग यांनी जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा देवी यांच्या स्वरूपाचं विवेचन केलं. आध्यात्मिक जीवन कसे सोपे, आनंददायी आणि आवश्यक आहे हे सांगण्यात आले. रथयात्रा मार्गावर लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, गीतनृत्य सादर झाले. महिलांचा विशेष सहभाग हे यंदाचं वैशिष्ट्य ठरलं. महामंत्रांच्या गजरात मृदुंग, करताल आणि अन्य वाद्यांच्या तालावर भाविकांनी आनंदात नृत्य केले. रथ प्रगती प्रतिष्ठान येथे पोहोचल्यावर श्री जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा देवीला छप्पन्न भोग अर्पण करून महाआरतीनंतर सर्व भाविकांना महाप्रसादाचे वाटप झाले. कार्यक्रमास आमदार भोये यांची उपस्थिती होती. पोलीस प्रशासनातील अधिकारी, नगरपरिषद, वीज वितरण विभाग आणि स्थानिक नागरिकांनी सहकार्य केले. इस्कॉनतर्फे सर्वांचे आभार मानण्यात आले. या यात्रेत परिसरातील मोखाडा, खोडाळा, पाथर्डी, डोहरेपाडा, साकूर आदी गावातून अनेक नागरिक सहभागी झाले. रथयात्रा अतिशय शिस्तबद्ध आणि भक्तिपूर्ण पद्धतीनं पार पडली. प्रतिनिधी गणेश कलिंगडा, Arvachin Maharashtra News, Palghar.